आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
इकडे बघा, फोटो काढा. हा, इकडे द्या की. व्यवहार देताना फोटो काढा. एक मिनिट, दोन ग्राहक असल्यावर त्यावेळेस काढा.
गौरव विठ्ठल माळी.
तू काय विक्रीला बसलायस? काय विक्री घेतली आहे?
मी होय, मी मट्टा विक्री घेतली आहे. माझी छास विक्री आहे.
कस्टमर येत आहेत, गावकरी येत आहेत का?
येत आहेत, येत आहेत.
बरं, तुला कसं वाटतंय या निमित्ताने हे विक्री करतोय?
आमचं दरवर्षीप्रमाणे आठवडी बाजार भरवला जातोय, त्यामुळे आम्हाला छान वाटतं.
छान वाटतंय. नफा तोटा यातलं काय कळतंय तुला?
कळतं.
मग विक्री कशी केली जाते याचा अनुभव मिळतो?
मिळतो. दरवर्षी घेतात, त्यामुळे आम्हाला नफा तोटा विक्री कशी करायची ते आम्हाला समजूत मिळते.
चला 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 बाजारला चला ओ ताई ओ काका ओ मामा.
प्रथम मी या ठिकाणी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे भाऊ मारुती कांबळे, अध्यापक, आणि माझ्यासोबत आहेत सौ ज्योतिनारायण डोईफोडे, मुख्याध्यापिका, विद्यामंदिर किसरूळ शाळा. आमच्या या विद्यामंदिर किसरूळ शाळेच्या वतीनं दरवर्षी हा चिमुकल्यांचा आठवडे बाजार भरवण्यात येतो. या आठवड्या बाजारच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की ही जे शाळेत शिकणारी मुलं आहेत त्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान व्हावं, देवघेव कशी करायची, खरेदी विक्री कशी करायची ह्याचं प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान येण्यासाठी आणि एक विशेष उपक्रम चिमुकल्याचा मनोरंजन, आनंद प्लस त्यांना व्यवहार ज्ञान, ज्ञान विज्ञान या गोष्टी शिकण्यासाठी हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो.
सर, हा दरवर्षी आठवडे बाजार हे जे शिबिर ठेवण्यात आलेले आहे विद्यार्थ्यांची, ही दरवर्षी असते का?
हा, हे प्रत्येक वर्षी साधारणतः फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये हा आम्ही सकाळच्या सत्रामध्ये बाजार भरवतो.
मग खरोखर या एक किसरूळ शाळेचा आदर्श घ्यावा असं मला वाटतंय की, कारण का दरवर्षी मी बघतोय बाजार, प्रत्येक वर्षी लहान मुलांना काहीतरी यातनं शिकावं, आपल्या मोड चिल्लर हे काहीतरी या पैशाचं गणित जमावं, ह्या दृष्टिकोन मला ते फार आवडलं. कारण काय आकडेमोड व्हावी पोरांची, त्यासाठी मार्केटमध्ये काय असतंय, बाजार म्हणजे काय असतंय आता या पिढीला माहीत नसते.
आणि विक्री केली जाते याचा अनुभवही त्यांना मिळतो, तुम्हाला असं वाटतंय का?
हां, हो हो हो, बरोबर आहे की. अनुभव म्हणजे हाच अनुभव ना, नफा तोटा, नफा कशात आणि मिळवायचं काय, द्यायचं काय, हे नफा आणि तोट्याचं गणित तरी समजलं.
आपलं नाव सर
माझं नाव संजय पाटील, किसरूळ.
सांगा.
आमच्या किसरूळ विद्या मंदिरचा आठवडी बाजार हा दरवर्षी भरत असतो. हा आठवडी बाजारामधून मुलांना विक्री खरेदीमधील ज्ञान मिळावं, व्यवहार ज्ञान, यासाठी हा आठवडी बाजार घेतला जातो आणि दरवर्षी हा आठवडी बाजारमध्ये चांगला लोकांचा प्रतिसाद असतो.
आता आपलं काय मत आहे की या मुलांना जे या विक्रीपासून जे अनुभव मिळतो, हा अनुभव प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे का?
हो, प्रत्येक विद्यार्थ्याला हा अनुभव मिळाला पाहिजे, ज्याच्यातून त्यांचं ज्ञान वाढेल, खरेदी विक्रीचं लोकांना मुलांना महत्त्व कळेल, खरेदी कशी करायची किंवा विक्री कशी करायची, त्यातून नफा किती मिळतो, तोटा किती होतो, काय फायदा काय नफा, याचं पण ज्ञान मुलांना मिळतं ह्या ह्याच्यातून. त्यामुळं हा आठवडी बाजार शाळा विद्यामंदिर किसरूळ दरवर्षी घेते. त्या सर्व शिक्षकांचं माझ्यातर्फे अभिनंदन, कारण ह्यातून मुलांना वेगळ्या प्रकारचं शालेय ज्ञान तर मिळतंच, पण बाकीचंही व्यवहार ज्ञान आहे ह्या आठवडी बाजारातून मुलांना मिळतं.
आपलं नाव?
सारिका पाटील.